आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पित्याच्या डोक्यात लाकडी दांडा घालून खून केल्याची घटना आज सकाळी जालना शहरातील अक्सा मस्जिद परिसरात घडली. साठ वर्षीय इब्राहिम मुबारक खान हे स्नान करण्यासाठी बाथरूममध्ये गेले असता त्यांच्या मुलाने त्यांच्या डोक्यात लाकडी दांड्याने मारहाण केली. यामध्येच इब्राहिम मुबारक खान यांचा मृत्यू झाल्याची शंका डॉक्टरांनी वर्तविली आहे. दरम्यान घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी भेट देऊन पुढील कारवाई केली आहे.
आज सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील अ, अक्सा मस्जिदजवळ गांधीनगर या ठिकाणी अ, इसमनामे इब्राहिम मुबारक खान वय साठ वर्ष आणि अ, त्याचा मुलगा अ, शाहरुख इब्राहिम खान वय तीस वर्ष यांच्यामध्ये अ, भांडणाचा प्रकार झाला. या भांडणाच्या प्रकारामध्ये इब्राहिम मुबारक खान हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना जखमी अवस्थेत अ, रुग्णालयामध्ये अ, दाखल केलेलं आहे. अ, घटनास्थळावरून शाहरुख खान यास ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अ, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर पुढीलची कारवाई करण्यात येत आहे.
इथे ताब्यात वगैरे कोणाला घेऊन?
ताब्यात अ, इब्राहिम खान यांचा जो मुलगा आहे शाहरुख खान यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. तसेच त्याची पत्नी अ, यालाही ताब्यात घेतलेलं आहे.